एवढा पाहिजे आपल्याला ना तन्मय.
हम्म, किती येते बघ बरं.
तर बरं तन्मय मोज रे. तन्मयच्या मार्गदर्शन खाली सगळं होऊन जाईल. इथं मोहितेवाडी चाकणला आहे ना, तिथं एक अशी रेल भेटलेली मी, ते गाडा बनवून भेटतोय आपल्या खुन्नसला. एक गाडा बनवायचा बारका हलकाचा. मी आणि तन्मयचे दोघं.
नाही नाही, बैल बैल सुद्धा तुम्ही घातला ना.
बैलाला पुरणार का?
हा
आता हे बघा, आता तुम्ही विचार करा, बैल आहे तुमचा, एवढं गोर आहे तुमचं, बरोबर?
हा हा हा
समजा बैल जरी तुमचा जरी आला इकडून मोर तोंड आलं एवढं टाप टाप बस असं.
हा हा नाही, बैलाला पण चालेल आपला. पॉईंट पाच किलोमीटरला आहे ना, एकावन्न मिनटं दाखवतोय. पूर्ण लाल आहे आता ट्रॅफिक म्हणजे कॅनबे चौकी. हा इथून आमच्या इकडे काही लवकर काहीच वेळ लागणार नाही, पण कॅनबे चौकात फुल ट्रॅफिक ट्रॅफिक झालं जाम. हॉटेल आहे प्रसन्न हॉटेल ना? हा प्रसन्न हॉटेल. ओ इथं जेवायला आहे फक्त, चांगलं जेवण आहे. फॅमिली मिल नाही कारण ड्रिंक इथं. जर काही आपला पोरा पोरा आली बॅचलर तर इथं चांगलं जेवण बिवण आहे. ते भव्य खरेदी केलेली आज तीन एक हजार रुपये सामान घेतला मी आता. मॅट आहे नाही इथं गुंडाळीत, ती गोड्याला मॅट आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सतरा एक बारा वाजल्यात, जस्ट गोट्या आलो. आपल्याला ना खुन्नसला लक्ष्मीला पाणी दाखवायचंय. हा हे साफसफाई करून घेतो. प्रत्येक आला वाटतं पा मागे शेण ओढून टाकल्यानी. एक झाडू मारा ना मग माशा विषय थांबत नाही जास्त. याला पाणी पाजून टाकतो लगेच. नाही अडीच वाजल्यात. आम्हाला आहे ना गाडा आणा जायचंय. इथं मोहितेवाडी चाकणला आहे ना, तिथं एक अशी रेल भेटलेली मी, ते गाडा बनवून भेटतोय आपल्या खुन्नसला. एक गाडा बनवायचा बारका हलकाचा. मी आणि तन्मयचे दोघं. तर तेच गेला घरी, तर काम आहे वाटतं काहीतरी. आज नेमकी आमची पालखी येणार, त्याच्या आहे ना गर्दी लई, तर आवडत थांबणार एक एकदा आणि नंतर आपल्या आज विठ्ठलवाडी मार्ग देऊ गावात जास्त गर्दी होणार आहे. आम्ही बरोबर गर्दीच्या टायमिंगला गाव, नाही तर आता तर गर्दी नाही लागली. कॅनबे चौकात थोडी लागली होती गर्दी, आता नाही काय प्रॉब्लेम. आता सर्व सर्व डायरेक्ट येणार राशे बोशा रोडनी मोहितेवाडीला थांबायचं. त्या माणसाने आपल्या लोकांना लोकेशन सांगितले, ते कारले पैसे आला फोन करा म्हणाला. गाडा बघ केवढीच आहे. ओ इथे राशे बोशा पुढं आलं ना, पवळपर्यंत आलो आम्ही. ओ इथे यांचं आहे, यांना आम्ही फोन करून आलो होतो मोहितेवाडी. हा येच एवढा पाहिजे आपल्याला ना तन्मय.
हम्म, किती येते बघ बरं.
तर बरं तन्मय मोज रे. तन्मयच्या मार्गदर्शन खाली सगळं होऊन जाईल.
अशी शेवाटी पाहिजे होती रे बांबूची. आम्ही ऊन लाशी घेतली. ही बारीक वासरा लाशी चांगली ही शेवाटी. आणि मोठा गाडा आहे. तुम्हीच बनवता का इथं गाडा? तुम्हाला फोन केला ना? इथं मॅन्युफॅक्चर आहे सगळ्यांचं. हो, ठीक आहे, मग हा गाडा चॉईस करतो आपल्याला. वाशी वाटी चांगली वाटते. आणि
दोन होती एकच साईज आहे. तो याच्यामध्ये फरक असेल थोडासा एखादा बरं.
हा सर बरोबर, हा चांगला आहे ना? जाऊ आम्हाला व- वास बैल टाकायचा विपारला लागेल ना.
नाही नाही, बैल बैल सुद्धा तुम्ही घातला ना आता हे बघा, आता तुम्ही विचार करा, बैल आहे तुमचा एवढं गोर आहे तुमचं, बरोबर?
हा. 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 हा.
समजा बैल जरी तुमचा म्हणजे आला इकडून मोर तोंड आलं एवढं ते टाप टाप बसत असं दोन्ही बाजूला चल.
हा. हा. नाही, बैलाला पण चालेल ना आपला. आणि लाकूड कशाचं आहे, कोणचं आहे?
बोरीचं लावा, बोरीचं आणि बा याचं बोकडाचं
अच्छा, मजबूत लाकूड आहे ना हे?
लाकूड एक नंबरचं आहे, लाकडामधली वाद नाही ना. हे दोनच वस्तू आमच्या असतात, बदलायचं नाही काय.
हा, नाही तुमचं आम्ही तुम्हाला तुमच्या दुकानाचं नाव आम्हाला त्यांनी सांगितलं, मग आम्ही देवगावरून आलोय.
हां, देवगाव घेऊन तो करा मग मग कराळ्याने गाडा नेला ना चौकातून त्या कराळे
आपल्या तुकाराम महाराजांचं. कोणी? कारले कारले.
मध्ये आता चौकामध्ये नाही दिवशी ते वडगाववर आहे ते नेमकं चौकामध्ये होते.
हा हा, ते माळावरचे माळावरचे. हा हा, माहिती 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 बरोबर.
त्यांनी गाडा पहिले सुटला नेला, जी माणसं मरत होते तेव्हाच गाडा नेलाय त्यांनी.
नाही, ब- बरोबर आहे. बऱ्याच जणांनी सांगितलं आम्हाला. हा गाडा बरोबर आहे. तर मग शेठ
हे गाडा तुम्हाला पाहिजे तुमच्या जमत नसेल नाही तर मग त्यो गाडा पाहिजे त्याच्यामध्ये.
दोन बाहेर काढा ना, असा चॉईस करा ना, बाहेर काढा आणि ते सांगतील मग आपल्याला, आपला अंदाज घेता येईल. तर मग दर दर जरा बाबांना मदत कर. तुम्ही म्हणताय जाऊ नाही, बाहेर काढा दुसरा काढा बाहेर. इथं मग कोणचा म्हणते काढा ना बाहेर.
त्याला बैल गाडा उचलला.
हम्म, हा बराबर आहे रे, हाच बराबर आहे रे. काढला तुम्ही डबल चॉईस करी बसता.
बैल टाकला की ते पाहायला लागेल ना.
तुम्हाला तुम्ही खरंच
हा चांगला आहे बाबा.
हे तुम्हाला उद्या तुम्हाला समजा कमी करायचं म्हणलं तरी जमते लांबा तुम्हाला.
हा ना, ये थोडं बांक घ्यायचं ना फक्त जोकाट.
हा, आता समजा आपल्याला बुवा हे कमी करायचं, लोमाळ हे बघा इथं कापलं ना लोमाळ मागे फक्त तिथं चापापाशी सांभाळायचं.
हा हा,
आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला अजूनही जर लांब करायचं म्हणलं तरी इथपर्यंत
याचं वजन किती असेल ना असं?
वजन त्याचं किती कालात तुम्ही उचलले आता म्हणलं तुम्ही सांगाय पाहिजे मला काय सांगते
पंचवीस किलो
नाही. हा, याच्या आतमध्ये
असं असेल ना? नाही, जेवढा हलका तेवढा असेल ना.
सतरा अठरा किलो असं
ते कि किती रुपयाला, काय किंमत त्याची?
ए गाड्या तुम्हाला सांगतो, मोशीला, भोसरीला, सरवलीला सुद्धा गाड्या, या दोन्ही सरवलेला गाड्या.
हम्म.
इकडे वरती बी गाड्या तुम्हाला सांगतो, फार मावळा कुठे
ह्याची किंमत सांगा ना आम्हाला, कितीपर्यंत नाही ना? हा किती?
नऊ सात नऊ सातशे.
नऊ सातशे. बरं. आणि शिवाटी घ्यायची असेल तर चांगली
शिवरात्री कशी पाहिजे वासराची बैलाची?
वासरा शिवाटी या अशा मापाची नाही का, मोठी पाहिजे जरा.
ते सत्तावीसशे रुपये.
सत्तावीस अठ्ठावीसशेला.
अठ्ठावीसशे नाही, सत्तावीसशे.
हा का? शिवाटी बघू जरा. काय बनवला, पैसे विषय दिले, होय, जेवायला आलो तो. ते पुढल्या गाड्यावर आलो, विचारलं जेवण चांगलं आहे का तुम्हाला? चांगलं आहे. मी काय व्हिडिओ व्हिडिओ नाही बनवला, पण आपला ऑनेस्ट रिव्ह्यू नाही का. जर काही या रोडला आले नाही गाड्यावाल्या बशी बवळ ना रे, बवळ हॉटेल रे, प्रसन्न हॉटेल ना? हा प्रसन्न हॉटेल. होय, इथं जेवायला आहे फक्त, चांगलं जेवण आहे. फॅमिली मिल नाही कारण ड्रिंक आहे इथं. जर काही आपला पोरा पोरा आली बॅचलर तर इथं चांगलं जेवण बिवण आहे. लॉजिंग पण आहे का यांची? हो हो इथं बरोबर. हे गाडावाल्या पशी पुढं. होय, त्यांचा नंबर बिंबर लिहिलाय, नंबर पण दाखवतो. हो, हे नंबर आहे. जेवण चांगलं आहे रे, ज्याचं चांगलं आहे त्याचं दाखवायलाच पाहिजे. तर मग काय घ्यायचं आपल्याला? एक बेल्ट घेऊन त्याला उभारायला. हम्म. असं घुंगराची माळ घ्यायची म्हणतो मी. नाही, एक वड्याचं आहे आपल्याकडं. मग ही वाली ही उलगटणार नाही रे, ही सगळ्यात भारी वाली. अजून काय घ्यायचं मग जरा चाबूक बिबूक नाही यांच्याकडे नाही. कौन सा मॅट है? चार बाय सात का?
चार बाय सात का ये है.
वो घोड़े कौन सा है निकाल.
मजबूत वाला का?
अरे वो घोड़े का जो मजबूत वाला ये नहीं चाहिए, ये मैट हमारे पास ऑलरेडी है, हमको घोड़े के लिए चाहिए खाली.
ये फोम का रहता है.
अरे भाई ये तो मेरा गाड़ी में नहीं जाएगा ना.
जाएगा, मैं बांध के दूंगा ना.
निकाल, रोल हो है उसका.
हाँ.
हाँ अच्छा वाला दे, वो तो कट बीट है थोड़ा, सीधा कट वाला दो ना.
किधर? अरे ऐसा ही है सब.
चलो दो. ये ये गाड़ी में जाएगा क्या? फोर व्हीलर में दिखाओ, वो वाला है स्विफ्ट, स्विफ्ट में जाएगा क्या? लाल वाला है.
निकाल. ते भव्य खरेदी केलेली आज. तीन एक हजार रुपये सामान घेतला मी आता. मॅट आहे नव्हे तर गुंडाळीत ती गोड्याला मॅट आहे काहीतरी सहा बाय चारची मॅट आहे एवढी मोठी. आता या अशी लावायला लागली आम्हाला. तर मग शेड बसा. पाच वाजता आहे ना मी त्या महिंद्राच्या गेट सर्कल आहे पुढं एकदम, तिथं थांबलो होतो बार. तिथून जवळपास सात तास झाला इथं जेव्हा आलोय फक्त या एक नंबर गेट पुढं महिंद्राच्या. बाई एवढी वाईट ट्रॅफिक आहे ना आता, अख्खं जाम आहे पुढं. गाडी कडं लावली आणि जरा पायी मोळ दुखायला लागले गाड्या माझे. पायी मोकळे करा थांबलो कडला. <laughs> तन्मय तन्मय मागच मागच बसला अजून. तन्मय सेठ पक्का वाईट लागलं राव. अजून लय ट्रॅफिक आहे रे, लय वाईट. अजून लागणार आमच्या कॅनबी चौकापर्यंत मला वाटतं एक तास लागणार अजून. सहा वाजले आत्ताच. आज फसलं चांगलं जोरात ट्रॅफिक मध्ये फसलेलो आहे बरं आम्ही. लय वाईट. अंबुजा सिमेंट झाला आमचा राव. हा आणि तू कंटिन्यू गाड्या कंटिन्यू फुल ट्रॅफिक होती पुढं. आता इथपर्यंत येईन म्हणून गाडी कडल लावली मी. ट्रॅफिक मध्ये एवढं अडकलं ना, कडल थांबायला पण आता लाव परमिशन देत नाही असे लावलेत. असे कडल थांबलं ना बराच वेळ जाईन, नाही तर मग म्हणलं हळूहळू तरी जाऊ, कमीत कमी पुढं तरी पोहोचन ना. पॉईंट पाच किलोमीटरला आहे ना एकावन्न मिनिटं दाखवतोय. पूर्ण लाल आहे आता ट्रॅफिक मध्ये कॅनबे चौकी. हा इथून आमच्या इकडे काही लवकर काहीच वेळ लागणार नाही, पण कॅनबे चौकात फुल ट्रॅफिक ट्रॅफिक झालं जाम. हे आता न्यूज येते आम्ही इथं न्यूज येतात महिंद्राचं आहे ना प्लांट इथं, इथं थांबलोय. इथून कॅनबे चौकापर्यंत जायला पा जवळपास पंचावन्न मिनिट सांगते, एकावन्न मिनिटं सॉरी. हो इथं हॉटेल पैसे थांबलो, चहा बी पेलो आणि ट्रॅफिककडे बघतो आता. <laughs> तर नाही म्हणला उगाच झालं चाकणला गेलो आज. <laughs> लंका लागली आज बाई. हाय, सात वाजले रे. आता येतो आम्ही थांबणार दोन तास अजून, म्हणजे नऊ वाजता आम्ही निघणार मग. वा असं आहे ट्रॅफिक. तन्मय शेठ यायचं परत. <laughs> अजून दोन तास लागेल बाई इथून निघायला. कॅनबे चौकापर्यंत गेलं नाही तर मग काय नाही, लवकर लव लय लवकर जाईन आम्ही, मग पाच मिनिटात जाईन घरी. पण एवढी ट्रॅफिक लागली आमच्या इथे ना यावेळेस ना आळंदी निगडी होती ना पालखी, ते आमच्या इथून आळंदीला आलती यावेळेस सतरा सतरा वर्षानंतर, त्याच्यामुळं ट्रॅफिक झाली इथं. मग तावडत थांबली, तावडत थांबल्यामुळं ते अख्खं जाम झालं. मग एम I D C पक्का अंबुजा सिमेंट हरवले आज. आता दोन तास निघणार नाही, तर थांबायचं आता. कधी थांबलो बाई, जवळपास आठ वाजल्यात. आताशी गाडी हळूहळू इकडे या रोडला टाकली मी आणि हळूहळू चाललोय.
आयला फक्त मोजून मोजून नाही म्हणलं ना, दहा मिनिटाचा रोड होता आमचा इथून निवजेवरून देवगावपर्यंत. काय तन्मय शेठ <laughs> जाम वैतागलं माहित, लंका लागली येडे आज. हो, आता आमच्या रोडला लागलो केन चौकाच्या. आठ वाजून एकोणीस मिनिटं आले. मग कधी गेलतो आम्ही? साडेचार वाजता अडकलो तिथं. आता आठ वाजून वीस मिनिटं आली इथं, म्हणजे जवळपास साडेतीन चार तास, साडेतीन तास झाले राऊंड फिगर. एवढे वेळ अडकलो होतो आम्ही ट्रॅफिक मध्ये. आता हे पाच मिनिटाचा रोड आहे आमच्या घराचा. तर मग खाली येतो आपण, मॅट टाकून घेऊ गो- गोठ्यात. हा गोठ्यात आहे ना, गोठ्याच्या खाली टाकून देतो मॅट लगेच. आपला अंदाजे गो किती मोठी मॅट आहे ही.
गोडीची मॅट चांगली आहे बरं का, याला देऊन टाकायची आता. उडण बरं का काच केली ती.
पुढे घे.
ते वाटतं का आपण वर आले लेवल चुकतोय का आपण?
हा?
खाली वाटतं.
थांब ना. असू दे ना, आपण हे करू ना पहिलं. त्याला बरंच वेळ झाला अशी ना.
अशी गुंडाळायची परत.
नाही नाही,
हा.
ही खालीच आहे रे, ही बरोबर आहे. ही अशीच लागते. थोडं पुढे घे. ये बरं.
एवढी झाली. सोपं नाही.
मग आखी बसल ना वड.
पुढं.
बस.